भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त कागलमध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनसाहेब मुश्रीफ यांनी अभिवादन केलं. दरम्यान शाहू उद्यानातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी छत्रपती शाहू महाराज व श्री बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून गैबी चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासह महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महामानवांच्या पुतळ्यांनाही श्री मुश्रीफ यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी बोलताना मंत्री मुश्रीफ म्हणाले, त्याकाळी दलित समाजावर होणारा अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अंगात स्फुल्लिंग पेटलं. समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघर्ष करा व शहाणे व्हा असा क्रांतिकारी मंत्र दिला. विषमतेने बजबजलेल्या समाजात समता आणि बंधुता नांदावी या भावनेतून त्यांनी संपूर्ण आयुष्य वेचलं. त्यांनी दिलेल्या समता, बंधुता आणि न्याय या त्रिसूत्रीवर वाटचाल करण्यातच मानवजातीचं कल्याण आहे. या महामानवांनी घालून दिलेले आदर्श आणि विचार आपण सर्वांनी आत्मसात करण्याची गरज आहे. त्यांनी घालून दिलेल्या वाटेवरून जाऊन त्यांचा अनुनय करूया, असंही ते म्हणाले. यावेळी कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, श्रीनाथ समूहाचे चंद्रकांत गवळी, नवल बोते, अस्लम मुजावर, अजित कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय चितारी, माजी उपनगराध्यक्ष प्रवीण काळबर, सौरभ पाटील, बाबासो नाईक, सुधाकर सोनुले, नवाज मुश्रीफ, संजय ठाणेकर, संग्राम लाड, संजय फराकटे, जयंती समितीचे अध्यक्ष बच्चन कांबळे, उपाध्यक्ष क्रांती कांबळे, अक्षय घस्ते, खजानीस विवेक लोटे, सूरजकुमार कामत, रुपेश वाघमारे, गणेश कांबळे, भगवान कांबळे, राहुल कांबळे, उमेश कांबळे, तुषार भास्कर तसेच डॉक्टर आंबेडकर नगर आणि कागल शहरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.